नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये. तर मैत्रिणींनो, आज संडे स्पेशल म्हटलं थोडंसं बोरांची पार्टी करावी. तर सगळ्या मैत्रिणी मिळून आम्ही बोरं तोडण्यासाठी निघालो आहोत. हा आमचा कॅन्ट आहे. कॅन्टच्या साईड हे छोटंसं मुलांना खेळण्यासाठी पार्क बनवलेलं आहे. इकडून बोरांची झाडं वगैरे जी आहेत ती जाण्यासाठी रस्ता आहे तिकडे. तर इकडे बघू शकता, थोड्या मैत्रिणी पुढं गेलेल्या आहेत आणि थोड्या इथं माझी वाट बघत होत्या. तर आम्ही आलेलो आहे इकडे आणि आता सगळ्या एकत्र मिळून निघालेलो आहे बोरं तोडण्यासाठी जंगलामध्ये. जंगल म्हणजे आमच्या कॅन्टच्या साईडलाच बोरांची भरपूर अशी झाडं आहेत. झाडं म्हणजे बागच समजू शकता, इतकी बोरं आहेत. आंबट गोड बोरं भरपूर अशी लागलेली आहेत. तर तेच तोडण्यासाठी आम्ही आता सगळ्या मैत्रिणी निघालेलो आहोत. आज मुलांना सुट्टी होती संडेची, म्हटलं चला जाऊन यावं. तर इकडे बघू शकता हा पार्क आहे. इथे मोर इतके येतात सकाळ संध्याकाळ, भरपूर असे दिवसभर मोर फिरत असतात. हा खेळायसाठी मुलांना छोटासा पार्क आहे. इकडे बघू शकता ही जी झाडं दिसत आहेत ही बोराची झाडं आहेत. एवढी झाडं आहेत, पूर्ण अशी बोरांची बाग असते तशी झाडं आहेत या कॅन्टमध्ये. तर इकडे आम्ही सर्व मैत्रिणी मिळून आता बोरं तोडण्यासाठी जाणार आहोत. बघू शकता चिल्लर पार्टीसुद्धा आमच्यासोबत आलेली आहे. लहान मुलांना तर हौसच असते की आई चालली की तिच्या पाठीमागनं जायचं. तर हा पार्क आहे. पार्कच्या साईडनी रस्ता आहे इकडं जाण्यासाठी. तर इकडे बघू शकता हे छोटंसं झाड आहे, अजून भरपूर आतमध्ये झाडं आहेत. अजून एवढी बोरं पिकलेली नाहीत, थोडी कच्चीच आहेत, आतमध्ये पिकलेली असणार आहेत. तर चला बघूया तिकडं पुढं. ही बघू शकता बोराची झाडं आहेत. इतकी झाडं आहेत ना, आंबट गोड बोरं लागतात, खूप बोरं लागतात इकडे झाडांना. कोणी इतकं तोडत पण नाही, भरपूर असे गळून खाली पडून जातात. तर इकडे पायवाट आहे, पायवाटेने आम्ही पुढं चाललेलो आहोत. सोबत लहान मुलंसुद्धा आहेत. म्हटलं थोडं शिस्तात बाहेरच्या बाहेर बोरं तोडून घ्यावीत, कारण जंगलासारखं असं मोठं बोरांची झाडे वगैरे झालेले आहेत, त्यामुळे थोडीशी भीतीच वाटत होती. तर इकडे बघू शकता भिण्यासारखं तर काही नाही, पण थोडं वाटत होतं. जास्त झाडे वगैरे बघितली की वाटतं की आतमध्ये जायला असं थोडंसं भीती वाटते. तर इकडे बघू शकता हा आमचा कॅन्ट आहे. कॅन्टच्या साईडलाच बोरांची झाडं आहेत, आतच आहे, सगळं सेफ एरिया आहे.
पायवाट आहे, तिथं छोटी छोटी ही झाडं आहेत. तर इकडे बघू शकता जी मोठी झाडं आहेत तिकडं आता आम्ही जाणार आहे. इथे झाडांची बोरं पहिल्यांदा खाऊन बघितली, गोड होतीत म्हणून इथंच तोडायला थांबलेलो आहोत. बघू शकता अजून थोडी हिरवी आहेत. प्रत्येकजण पिशवी घेऊन आलेला आहे बोरं तोडण्यासाठी. अजून कच्चे आहेत, काही पिकलेले आहेत, पण छान लागतात आंबट गोड बोरं खायला. एक एक झाडांना अशी मोठी मोठी झालेली आहेत, अजून एक एक झाडांना थोडी लहान बोरं आहेत, पण पिकलेली सुद्धा आहेत भरपूर. आता आम्ही इथं बोरं तोडून आत पण जाणार आहे, तिथला पण व्ह्यू मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. इकडे बघू शकता बोरं तर भरपूर अशी लागलेली आहेत, किती तोडू आणि किती नको असं झालं होतं आम्हाला. आज केकची वगैरे काही ऑर्डर नव्हती, म्हटलं थोडंसं बोरांची पार्टी करून यावं इकडे मैत्रिणींसोबत. तर थोड्या मैत्रिणी आमच्या पुढे गेलेल्या आहेत. आम्ही तिघीजणी मुलांना घेऊन इकडं आलेलो आहोत, कारण जास्त आत मुलांना घेऊन नाही जाऊ शकत. तर थोड्या तिकडं पुढं गेलेल्या आहेत आणि आम्ही इथं साईडलाच बोरं तोडत आहोत. बोरं तोडत तोडत खायचं कामसुद्धा सुरू आहे. तर गप्पा मारत मारत बोरं तोडायची चाललेली आहेत आमची सर्वांची. यानंतर इकडे थोडंसं आतमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते किती बोरं लागलेले आहेत ते बघा. सध्या बोरांचा सीझन आहे, तर ही आंबट गोड बोरं खूप अशी इथं लागतात. कोणी बाहेरून विकत अजिबात आणत नाहीत, फक्त बोरं भरपूर अशी इथे ताजी ताजी अशी झाडाची तोडून सगळ्याजणी खायला येतात एकत्र मिळून. कोणी पिशवी वगैरे घेऊन येतं भरून, भरपूर अशी बोरं घेऊन जातात. तर इकडे बघू शकता अजून हिरवी कच्ची अशी बोरं आहेत. इकडे बघू शकता इतकी लागलेली आहेत की खाली अशी झाडं झुकलेली आहेत, त्या झाडांच्या ज्या फांद्या आहेत त्या खाली अशा झुकलेल्या आहेत, इतकी बोरं लागलेली आहेत. आणि ही जी बोरं आहेत ती महाशिवरात्रीपर्यंत पूर्ण पिकून जातात, इतकी पिकतात की पूर्ण अशी पिकून पिकून ना बोरं खाली गळून जातात. आता महाशिवरात्री आलेली आहे, तर महाशिवरात्रीपर्यंत सर्व पिकून जातील. तर इकडे आतला व्ह्यू दाखवते, बघू शकता तुम्ही किती बोरांची झाडं आहेत. आतमध्ये भिण्यासारखं तर काही नाही, असा रिकामाच म्हणजे एरिया आहे, थोडी झाडं आहेत, पण थोडंसं आतमध्ये जायला भीती वाटते. तर इकडे बघू शकता.
पाठीमागं तर तुम्हाला पार्क दिसतच आहे. तिथून फक्त थोड्याशा अंतरावर आम्ही आलेलो आहोत. तर तिथंच किती बोरं लागलेली आहेत. आणि याच्यानंतर पुढे सुद्धा इतकी झाडं आहेत ना, भरपूर अशी झाडं बोरांनी लकडलेली आहेत. तर ही बोरं बघू शकता, जसं द्राक्षाच्या वेलीला द्राक्षे लकडतात तशी बोरं लकडलेली आहेत. तर बाहेर येत होतो तेव्हा एक मोर दिसला, बघू शकता. इथे मोर भरपूर राहतात. तर बोरं तोडून आम्ही आता घरी जायला निघालेलो आहोत. तर इकडे बघू शकता, हा आमच्या क्वार्टरच्या साईडचा पाठीमागचा एरिया आहे. एकदम ही फेन्स वगैरे लावून तिथं एकदम सेफ असं केलेलं आहे. इकडे आमच्या क्वार्टरकडे जायला रस्ता आहे पार्कच्या बाजूलाच. तर सगळ्यांनी बोरं वगैरे तोडून थोडंसं इथं आम्ही मैत्रिणींची वाट बघत बसलो होतो. तर ज्या पुढं गेल्या होत्या मैत्रिणी त्यासुद्धा इथे आलेल्या आहेत. बघू शकता किती बोरं त्यासुद्धा तोडून घेऊन आलेल्या आहेत. तर या दोघींनीसुद्धा भरपूर अशी बोरं तोडून आणलेली आहेत, बघू शकता. तर ही होती आमच्या आर्मी कॅम्पमधील जी बोरांची झाडे आहेत त्या बोरांची संडे स्पेशल आमची छोटीशी मैत्रिणींची पार्टी. इकडे बघू शकता बोरं तर अजून थोडीशी कच्ची आहेत, थोडी पिकलेली आहेत, पण छान लागतात खायला आंबट गोड बोरं. तर हा संडे स्पेशल आम्हा मैत्रिणींचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.